तालुक्यामध्ये एक पहिली घटना महाराष्ट्रामध्ये खळबळ उडवून देण्यासारखी, जे एका अभियंत्यानं इथल्या अधिकाऱ्यांच्या इथल्या राजकीय दबावापोटी जी काय आत्महत्या असेल किंवा काही कटकारस्थान असेल याला बळी हे अभियंते गेलेले आहेत. आणि मला वाटतं एक दोन दिवसातच बहुतेक अभियंता दिन आहे. याच्यामुळं या अभियंत्याला जर न्याय मिळायचा असेल तर या कुटुंबाने केलेली मागणी, या कुटुंबाने सांगितलेलं आहे की इथले जे संबंधित जे बीडीओ असतील, जे वरिष्ठ अधिकारी असतील आणि काही राजकीय लोक असतील, यांची सरळ सरळ नावं इथल्या या या ज्यांचा बळी गेला त्या कुटुंबाने घेतलेले आहेत की यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जतचे प्रथम नागरिक म्हणतात यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर सर्वच लोकांनी जर काय कारवाईचं म्हणणं असेल तर इथल्या प्रशासनाला आमचं आव्हान आहे की संबंधित असणारे सर्वचे सर्व अधिकारी किंवा संबंधित देणारे सर्व राजकीय कुठले असू द्या, कोणत्याही राजकीय दबावाला न बळी पडता आपण यांच्या कारवाई करणं हे गरजेचं आहे. दादा, आपण जर बघितलं ही एक पहिली आत्महत्या आपल्या डोळ्यासमोर आलेली आहे. जर अशीच वेळ राहिली तर जत तालुक्यात तर पुढच्या काळामध्ये अशा आत्महत्या अनेक होतील. या आत्महत्या जर रोखायला असेल तर संबंधित सर्व जे प्रशासकीय जे विभाग आहेत यांच्यावर आपलं कुठलं तर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आज या अभियंत्यांच्या मृत्यूनंतर आज आपण याला न्याय मागतोय, परंतु ज्या ज्या वेळेस यांच्यावर दबाव येत होता, ज्या ज्या वेळेस यांनी वरिष्ठांच्याकडे तक्रारी केल्या, माझ्या माहितीप्रमाणे तर असं आहे की या कुटुंबातली जो बळी गेला यांच्या घरातले काही नातेवाईक इथल्या पंचायत समितीमध्ये येऊन इथल्या अधिकाऱ्यांना विनंती करत होते की आमच्या मुलावर दबाव येतोय आणि कुठं काय तर त्याला बघा म्हणून, परंतु नंतर त्यांची टिंगल टवाळकी करण्यात आली. म्हणजे ही वस्तुस्थिती इथं कुठं जर प्रशासनानं डोळ्यासमोर घेतली पाहिजे की एखाद्या अधिकाऱ्यावर आत्महत्येची वेळ काय येत असेल. जर त्या ज्याचा बळी गेला त्याचं बघितलं तर त्याचं अजून लग्न देखील झालं नाही. ऐन जवानीच्या ह्याच्यामध्ये एखादी सरकारी नोकरी मिळवून कुटुंबाचा एक आधार असणारा हा वडर समाजातील मुलगा याचा बळी इथल्या सर्व प्रशासकीय यंत्रणेनं हा घेतलेला आहे. त्यामुळं इथल्या पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये अशा जर घटना घडायला लागल्या तर जत तालुक्याचं नाव हे कुठं तर वेगळं रूप यात येत आहे. जर जयंत पाटील साहेबांच्यावर केली जर टीका बघितली, विक्रम दादाच्यावर टीका केली बघितली तर जत तालुक्याच्या राजकारणात आतापर्यंत अशा खालच्या पद्धतीची टीका कोणी केलेली नाही. अनेक वर्ष आम्ही राजकारण बघितले, तर अनेक वर्ष इलेक्शन झालेत, परंतु एकमेकावर व्यक्तिशः टीका करून एवढ्या खालच्या पद्धतीचे राजकारण करण्याची भाषा आतापर्यंत या जत तालुक्यात कधी बघितली नव्हती.
जर मीडियावर जर बघितलं आपण तर जत तालुक्याच्या आमदारांवर ट्रोल केला जातोय, इकडे जयंत पाटलांच्यावर ट्रोल केला जातोय. याचा अर्थ सगळ्याच्या मध्ये जतच्या ना- जनतेचं आणि जतचं नाव हे कुठेतरी काळ फासण्याचा प्रकार या सगळ्याकडनं चालू आहे. त्यामुळं इथल्या शुद्ध नागरिकांनी सगळा विचार करून आणि सर्वांनी या दादानी या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम विक्रमदादा आणि जयंत पाटलांच्या मार्फत झालेलं आहे. त्यामुळे सर्व समाज घटकातील ओबीसी असतील, जे वडर समाज असतील, इथले सुज्ञ नागरिक असतील, त्यांनी सर्वांनी याला पाठिंबा देऊन या प्रशासनाचे अधिकारी असतील, संबंधित राजकीय व्यक्ती असतील, याच्या कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.